भ्रष्ट ठेकेदारांवर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई झालीच
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बिरसा फायटर्सचा ठेकेदारांना दणका. जरलीफाटा ते बाहगाया रस्त्याची बांधकाम विभागाने दिले लेखी हमीपत्र. ठेकेदारांना नोटिसा व काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव. शहादा, नंदुरबार, धडगाव तालुक्यातील जरलीफाटा ते बाहगाया रस्त्याच्या कामात सुरू असलेल्या निकृष्ट गुणवत्तेवर बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. संघटनेने सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा व संबंधित ठेकेदारांना नोटिसा पाठवून या बोगस कामांचा विरोध केलाय. बिरसा फायटर्सचे संघटक मुकेश पावरा यांनी स्थानिक ठेकेदारांच्या वतीने चालू असलेल्या खडीकरण आणि डांबरीकरणाच्या कामांचा विरोध करून त्या कामांना त्वरित थांबवले. याबाबत 7 जानेवारी 2025 रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना एक निवेदन सादर करण्यात आले, ज्यामध्ये या निकृष्ट कामांची तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली होती. 21 फेब्रुवारी 2025 रोजी बिरसा फायटर्स आणि भारत आदिवासी संविधान सेना यांच्या संयुक्त तत्वावधानात शहादा सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या दरम्यान सुशीलकुमार पावरा व इतर कार्यकर्त्यांनी ठेकेदार आणि वन विभागाचे अधिकारी यांना धारेवर धरून आमच्या भागात बोगस कामांना कोणतीही संधी देण्यात येणार नाही असा ठाम संदेश दिला. अखेर विभागाच्या अधिकाऱ्यांनी व ठेकेदारांनी लेखी हमी दिली की अपूर्ण कामे 15 दिवसांच्या आत पूर्ण केली जातील आणि जर रस्ता 5 वर्षाच्या आत उखडला तर ठेकेदारांना तात्काळ दुरुस्तीची जबाबदारी स्वीकारावी लागेल. लेखी आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन मागे घेतले गेले. लेखी पत्रानुसार कामाच्या गुणवत्तेवर गडबड करणाऱ्या ठेकेदारांना नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. तसेच ठेकेदारांची नावे काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयांकडे पाठवण्यात येणार आहे. पंकज अहिरे, नाशिक, शहादा, नंदुरबार.